ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्व श्रोतृवृंदांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण श्रीमद्भागवत महापुराणातील एक अत्यंत पावन, चित्तशुद्धी करणारे आणि शरणागतीचे महत्त्व प्रतिपादन करणारे दिव्य आख्यान श्रवण करणार आहोत. ही कथा केवळ एका हत्तीच्या उद्धाराची नाही, तर अहंकारात बुडालेल्या जीवात्म्याच्या आर्त पुकाऱ्याला प्रतिसाद देणाऱ्या भगवंताच्या असीम करुणेची गाथा आहे. हा विषय केवळ एक आख्यान नाही, तर प्रत्येक साधकाला मार्गदर्शन करणारा एक प्रेरणास्त्रोत आहे. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः स्तुन्वन्ति दिव्यैः स्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं योगिनो ध्यानावस्थितपद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. त्या परम वंदनीय चराचराचे स्वामी भगवान श्री हरिविष्णूंना वंदन करून आपण या मंगलमय कथेच्या श्रवणास प्रारंभ करूया. ज्यांचे स्वरूप ब्रह्मा, वरुण, इंद्र, रुद्र आणि मरुदगण दिव्य स्तोत्रांनी स्तवन करतात, ज्यांचे सामवेदाचे गायक वेद, अंगे, पदे, क्रम आणि उपनिषदांसह गान करतात, ज्यांना योगीजन ध्यानात तल्लीन होऊन पाहतात आणि ज्यांचा अंत सुर असुरगणही जाणत नाहीत, त्या परमदेवाला माझा नमस्कार असो. प्राक्तन काळी पुण्यभूमी द्रविड देशात पांड्यवंशीय राजर्षी Indradyumna राज्य करीत होते. ते केवळ नावाचे राजे नव्हते, तर ते होते एक महान भगवत भक्त. त्यांचे राज्य सुजलाम सुफलाम होते. प्रजा सर्व प्रकारे सुखी आणि संतुष्ट होती. तथापि राजा इंद्रद्युम्नाचे चित्त राजकारभारात रमत नसे. त्यांचे मन आणि प्राण तर केवळ आपले आराध्य वैकुंठाधिपती श्रीहरींच्या चरणकमलांमध्येच गुंतलेले असत. त्यांचा दृढ विश्वास होता की माझ्या राज्याचा खरा संचालक तर तो जगन्नियंता आहे, मी केवळ निमित्त मात्र. या भावनेने ते आपला अधिकाधिक काळ भगवंताच्या उपासनेत, ध्यानात आणि चिंतनात व्यतीत करीत. जशी जशी त्यांची भक्ती वृद्धिंगत होऊ लागली, तसतसे त्यांना राजवैभव आणि सांसारिक बंधने तुच्छ वाटू लागली. अखेरीस त्यांनी राज्याचा परित्याग केला आणि मलय पर्वताच्या कुशीत एका आश्रमात राहू लागले. त्यांची अवस्था पूर्ण अवधूतासारखी झाली होती. मस्तकी जटांचा भार वाढला होता, देहाचे भान उरले नव्हते. अहर्निश केवळ परब्रह्म परमात्म्याच्या ध्यानात ते तल्लीन असत. त्यांची चेतना बाह्य जगातून पूर्णपणे निवृत्त होऊन केवळ अंतर्यामी असलेल्या श्रीहरींशी एकरूप झाली होती. ते बाह्य जगापासून पूर्णपणे अलिप्त होऊन केवळ आत्मसाक्षात्कारात रमले होते. एकदा काय झाले, राजर्षी Indradyumna नित्यनेमाप्रमाणे स्नानादी कर्मे आटोपून परमात्म्याच्या ध्यानात समाधीस्थ झाले होते. त्यांना बाह्य जगाची यत्किंचितही शुद्ध नव्हती. त्याच समयी दैवयोगाने महातेजस्वी महर्षी अगस्त्य आपल्या शिष्यगणांसह तेथे आगमन झाले. त्यांचा तेजस्वी देह आणि दिव्य आभा आश्रमात चैतन्य निर्माण करत होती. शिष्यगण शांतपणे त्यांच्या मागे चालत होते. त्यांच्या उपस्थितीने वातावरण भारले होते. आश्रमात महर्षींचे आगमन झाले, परंतु ध्यानमग्न असलेल्या इंद्रद्युम्नांना ते कळलेच नाही. त्यांनी महर्षींना पाहिले नाही, त्यांचे स्वागत सत्कार केले नाही की त्यांना प्रणामही केला नाही. महर्षी अगस्त्यांनी यास आपला घोर अपमान समजला. ते अत्यंत कुपित झाले आणि त्यांचे मुख क्रोधाग्नीने लाल झाले. त्यांच्या नेत्रातून जणू क्रोधच प्रकट होत होता. त्यांचे शिष्यही हे पाहून भयभीत झाले. ते अत्यंत कुपित झाले आणि म्हणाले, या राजाने गुरुजनांकडून शिक्षण घेतले नाही, अभिमानावश होऊन ब्राह्मणांचा अनादर केला आहे. याचे चित्त हत्तीप्रमाणे जड आणि मूढ झाले आहे. म्हणून मी याला शाप देतो की याला घोर अज्ञानाने भरलेली हस्तीची योनी प्राप्त होईल.
भगवत भक्ताला दिलेला हा शाप ऐकून त्रिभुवनात हाहाकार माजला. देवगण आणि ऋषीजनही भयभीत झाले, कारण एका महान भक्ताला असा शाप दिला गेला होता. परंतु इंद्रद्युम्नांनी त्या शापालाही श्रीहरींचे मंगलमय विधान मानून शांतपणे स्वीकारले. त्यांनी जाणले की भगवंताच्या प्रत्येक लीलेमागे काहीतरी गहन उद्देश दडलेला असतो. त्यांना माहीत होते की परमेश्वर कधीही आपल्या भक्ताचे अहित करत नाही. हा शापही त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीचाच एक भाग असेल असा त्यांचा दृढ विश्वास होता. त्यांच्या मुखावर यत्किंचितही खेद नव्हता, केवळ ईश्वरी इच्छेप्रती शरणागतीचा भाव होता. क्षीरसागरामध्ये स्थित सहस्र योजने उंच त्रिकूट नावाचा एक दिव्य पर्वतराज होता. तो पर्वत अत्यंत रमणीय आणि वैभव संपन्न होता. त्याच्या पायथ्याशी साक्षात भगवान वरुणाचे क्रीडास्थान ऋतुमान नावाचे एक विशाल आणि मनोहर सरोवर होते. त्या सरोवराच्या काठावर दिव्य वृक्ष, लता, पुष्प आणि फळांनी सदैव बहरलेले असत. त्या परिसरात स्वर्गीय शोभा होती, जिथे विविध पक्षी आणि वन्यजीव आनंदात विहार करत असत. जलाचे नैसर्गिक सौंदर्य मन मोहून घेत होते. त्याच त्रिकूट पर्वताच्या गहन अरण्यात महर्षींच्या शापाने गजेंद्र नावाचा एक प्रचंड सामर्थ्यवान हत्ती आपल्या हत्तीण्यांच्या कळपासह राहत होता. तो दुसरा तिसरा कोणी नसून पूर्वजन्मीचे राजर्षी इंद्रद्युम्नच होते. तो त्या अरण्याचा सम्राट होता. त्याचे बल आणि पराक्रम अथांग होते. त्याच्या एका गर्जनेने संपूर्ण अरण्य भयभीत होत असे. तो आपल्या कळपाचे रक्षण करत ऐश्वर्यात आणि मस्तीत जीवन व्यतीत करत होता. आपल्या पूर्वजन्मातील ज्ञानापासून पूर्णतः अनभिज्ञ होता. एकदा उन्हाळ्याच्या तीव्रतेने व्याकुळ होऊन गजेंद्र आपल्या कळपासह जलक्रीडेसाठी त्या ऋतुमान सरोवराच्या काठावर आगमन झाला. कमलपुष्पांच्या सुगंधाने भारलेली शीतल वायू त्याच्या स्पर्शाने तो आनंदित झाला. त्याने सरोवराच्या निर्मल, शीतल आणि मधुर जलात प्रवेश केला. प्रथम त्याने मनसोक्त जलपान करून आपली तृषा शांत केली. मग जलक्रीडा आरंभ केली. तो आपल्या सोंडेत जल भरून हथिन्यांवर आनंदाने वर्षाव करू लागला. अहंकार आणि ऐश्वर्याच्या मस्तीत तो पूर्णपणे देहभान विसरला होता. त्याच्या मनात कोणताही भय किंवा चिंता नव्हती. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. गजेंद्र जेव्हा जलक्रीडेत मग्न होता, तेव्हा अकस्मात जलाशयाच्या तळाशी असलेल्या एका महाभयंकर नकराने म्हणजे मगरीने त्याचा पाय पकडला. गजेंद्राने एक प्रचंड चित्कार केला. त्याने आपली संपूर्ण शक्ती एकवटून पाय सोडवण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. नकराची पकड वज्रासमान होती, ती अजिबात सुटत नव्हती. या अकस्मात संकटाने संपूर्ण कळपात भीतीचे वातावरण पसरले. गजेंद्राला वेदना जाणवू लागल्या. आपल्या स्वामीला संकटात पाहून हत्तीण्या आणि इतर गज व्याकुळ झाले. ते आक्रोश करू लागले. काहींनी सरोवरात शिरून गजेंद्राला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्या बलाढ्य नकरापुढे कोणाचेही काही चालले नाही. गजेंद्र स्वतःला बाहेर खेचत होता आणि नक्र त्याला आत खेचत होता. जीवन आणि मृत्यूचा हा संघर्ष तब्बल एक सहस्र वर्षे चालला. हे अद्भुत दृश्य पाहून देवगणही चकित झाले. या दीर्घ संघर्षामुळे गजेंद्राची शक्ती हळूहळू क्षीण होत होती. अखेरीस गजेंद्राचे शरीर क्षीण झाले. त्याचे बळ, त्याचा उत्साह, त्याचा पराक्रम सर्व काही लोप पावले. परंतु जलचर असल्याने त्या नकराचे सामर्थ्य मात्र तीळ मात्रही कमी झाले नव्हते. तो नव्या उत्साहाने गजेंद्राला आत खेचू लागला.
गजेंद्राला आपला अंतकाळ समीप दिसू लागला. ज्या शक्तीचा, ज्या पराक्रमाचा त्याला अभिमान होता, तो अहंकार आज चूर्ण विचूर्ण झाला होता. तो पूर्णपणे निराश झाला. सर्व लौकिक आधार आणि सामर्थ्य त्याला सोडून गेले होते. जेव्हा सर्व शक्ती आणि सर्व आधार संपतात, तेव्हाच परमात्म्याचे स्मरण होते. पूर्वजन्मीच्या अखंड भगवंताच्या आराधनेमुळे त्या घोर संकटसमयी गजेंद्राला भगवंताची स्मृती झाली. त्याला जाणवले की या कराल कालाच्या पाशातून मला केवळ ते सर्वसमर्थ शरणागत वत्सल प्रभूच वाचवू शकतात. यतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवंती यत प्रयंती अभिसंविशंती तद् विजिज्ञास्वस्व तद ब्रह्मेती. ज्यापासून हे सर्व चराचर उत्पन्न होते, ज्याच्यामुळे जिवंत राहते आणि ज्यात विलीन होते, तेच परब्रह्म होय. या निश्चयाने गजेंद्राने आपले मन एकाग्र केले. त्याने सरोवरातील एक सुंदर कमलपुष्प आपल्या सोंडेने उचलले आणि अत्यंत आर्त स्वरात अंतःकरणाच्या गाभाऱ्यातून त्या जगन्नियंत्याची स्तुती आरंभ केली. गजेंद्राचा तो आर्त पुकारा, तो शरणागतीचा स्वर थेट वैकुंठात पोहोचला. त्यासमयी भगवान विष्णू माता लक्ष्मी समवेत भोजनास बसले होते. गजेंद्राची करुणवाणी कानी पडताच प्रभू एका क्षणाचाही विलंब न लावता भोजनाचे ताट दूर सारून उठून उभे राहिले. माता लक्ष्मीने आश्चर्यचकित होऊन प्रभूंचा हात धरला आणि विचारले, नाथ, भोजनाचा त्याग करून इतक्या शीघ्रतेने कुठे निघालात? प्रभूंनी केवळ एकच शब्द उच्चारला, गज. आणि ते इतक्या वेगाने निघाले की माता लक्ष्मीला केवळ हा इतकेच ऐकू आले. भक्त संकटात असताना भगवंताला एक क्षणही स्वस्थ बसवत नाही. धावला वैकुंठीचा राणा, भक्त संकटी पाहावेना. गरुडावरी झाले स्वार, हाती सुदर्शन चक्रधार. इकडे जीवनाच्या आशेने निराश झालेला गजेंद्र वेदनेने तळमळत होता. त्याने पाहिले, आकाशातून साक्षात गरुडावर आरूढ झालेले चतुर्भुज, हाती शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले पीतांबरधारी भगवान विष्णू विजेच्या वेगाने आपल्या दिशेने येत आहेत. ते दिव्य रूप पाहताच गजेंद्राच्या शरीरात चैतन्याचा संचार झाला. एक नवी आशा, एक नवी ऊर्जा त्याच्या जीर्णशीर्ण देहात संचारली. त्याच्या डोळ्यांत अश्रू आणि कृतज्ञता दोन्हीही चमकत होते. भगवंताचे आगमन हे त्याच्यासाठी जीवनदान होते. गजेंद्राची ती आर्त अवस्था पाहून भगवंताचे हृदय करुणेने द्रवले. त्यांनी गरुडाच्या पाठीवरून उडी घेतली आणि गजेंद्रासह त्या नकरालाही सरोवरातून बाहेर खेचले आणि त्याच क्षणी आपल्या तळपत्या सुदर्शन चक्राने त्या नकराचा शिरच्छेद करून गजेंद्राला त्याच्या पाशातून मुक्त केले. चक्राच्या तेजस्वी प्रहाराने नकराचे शरीर क्षणार्धात दोन तुकड्यांत विभागले गेले. गजेंद्र मुक्त झाला. त्याच्या चेहऱ्यावर वेदना आणि आशेचा मिलाफ स्पष्ट दिसत होता. ब्रह्मादी देवगणांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. ऋषीमुनींनी भगवंताचे गुणगान आरंभ केले. भगवंताच्या दिव्य स्पर्शाने तो नक्रही पापातून मुक्त झाला. तो मूळ रूपात एक हुहू नावाचा गंधर्व होता, जो देवल मुनींच्या शापाने नक्र बनला होता. त्याने भगवंताच्या चरणी मस्तक ठेवून प्रणाम केला आणि आपल्या दिव्यलोकी निघून गेला. भगवंतांनी गजेंद्राचा उद्धार करून त्याला आपले पार्षदपद प्रदान केले आणि चतुर्भुज रूप दिले. गजेंद्र आता केवळ एक हत्ती नव्हता, तर परमेश्वराच्या वैकुंठ लोकाचा एक दिव्य पार्षद बनला होता. त्याच्या पूर्वजन्मीच्या भक्तीचे हेच फळ होते. गजेंद्राच्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी सर्वांसमक्ष वरदान दिले. हे प्रिय गजेंद्रा, जे भक्त ब्राह्ममुहूर्तावर उठून तू केलेल्या या स्तुतीने माझे स्मरण करतील, त्यांना मी मृत्यूसमयी निर्मला बुद्धी आणि माझे स्मरण प्रदान करीन. अंती ते माझ्या परमधामास प्राप्त होतील. असे म्हणून भगवान विष्णू पार्षद रूप धारण केलेल्या गजेंद्राला सोबत घेऊन गरुडावर आरूढ होऊन आपल्या दिव्य वैकुंठ धामाकडे निघून गेले.
ही गजेंद्र मोक्षाची कथा केवळ एक कथा नाही, तर एक महान उपदेश आहे. जोपर्यंत जीवाला आपल्या बळाचा, बुद्धीचा आणि सामर्थ्याचा अहंकार असतो, तोपर्यंत तो मायेच्या नकराच्या पाशात अडकलेलाच राहतो. परंतु जेव्हा तो सर्व अहंकार सोडून पूर्णपणे निराश होऊन आर्तभावाने भगवंताला शरण जातो, तेव्हा मात्र भगवान स्वतः धावून येतात आणि त्याचा उद्धार करतात. ही मंगलमय कथा आपल्या सर्वांच्या जीवनात भक्ती आणि शरणागतीचा भाव जागृत करो, हीच श्रीहरींच्या चरणी प्रार्थना. ही कथा श्रवण करून आपले चित्त शुद्ध हो आणि परमेश्वरावर आपली श्रद्धा अधिक दृढ हो. बोला भक्तवत्सल भगवान की जय. जय श्रीहरी.